हॅलो मॅम, माझं नाव श्रेयस सविता संतोष नागरे आहे. मी के के वाघ इंग्लिश स्कूल इयत्ता आठवीमध्ये शिकतो. माझा असा प्रश्न आहे की खेळ खेळण्याचे शारीरिक व मानसिक फायदे काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर देविका पाटील. मी स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिक इथे मानसोपचार तज्ज्ञ आहे. तर आज आपल्याकडे के के वाघ इंग्लिश स्कूल इथून काही प्रश्न आले आहेत, तर चला आपण ते जाणून घेऊया. पहिला प्रश्न जो आपल्याकडे श्रेयसने विचारला आहे, तर श्रेयस, स्पोर्ट्सचे बरेच फायदे असतात. जर आपण शारीरिकरीत्या म्हणले तर त्याच्याने आपली strength, muscle power, flexibility, coordination हे डेव्हलप होतात. आणि जर मानसिक रीतीने म्हणलं तर त्याचा उपयोग आपल्याला कॉन्सन्ट्रेशनमध्ये, problem solving skills, team work, strategic thinking ह्याच्यात होतो. म्हणजे एकंदरीत स्पोर्ट्सचे जे फायदे आहे ते फक्त स्पोर्ट्समध्ये नाही, पण हे आपल्याला आयुष्यातही कामात येतात.
हॅलो मॅम, माझे नाव अवनी सुवर्ण सचिन चौधरी आहे. मी के के वाघ इंग्लिश स्कूल आठवी सॅटर्नमध्ये शिकते. तर आज मी तुम्हाला खेळाबद्दल एक प्रश्न विचारणार आहे. माझा प्रश्न हा आहे की आपण हरलो किंवा थकलो तरीही सराव करत राहण्यासाठी स्वतःला कसे प्रेरित करू शकतो?
Hi Avni, thank you for your question. तर आपण बऱ्याचदा बघतो की ॲथलीट्स जेव्हा कोणतीही मॅच किंवा इव्हेंट हरतात तेव्हा खूप डिमोटिवेट होतात. काही ॲथलीट्स तर एवढे डिमोटिवेट होतात की मग नंतर त्यांना परत स्पोर्ट्स खेळायला जमत नाही. तर ह्याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवण्यासारखी आहे की विन लॉस हा प्रत्येक स्पोर्ट्सचा भाग असतो. म्हणजे तुम्ही नेहमी जिंकू नाही शकत, हे तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की आपण ज्या प्रकारे लॉस किंवा फेलियरकडे बघतो ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक फेलियर हा एक फेलियर नाही, पण त्याच्यातून काहीतरी शिकण्याची संधी असते. तर तुम्ही मॅचमध्ये कुठे चुकले किंवा तुम्ही काय चुकीचं केलं, तुम्ही नेक्स्ट टाईम कसे इम्प्रूव्ह होऊ शकता, हे सगळं ॲनलाइज करणं खूप गरजेचं असतं. या प्रकारे जर आपण ॲनलाइज केलं तरच आपण त्याच्यातून पुढे शिकू शकतो. आणि तिसरी गोष्ट की विन लॉस जरी सुरू असेल ना, तरी तुम्ही तो स्पोर्ट्स का खेळतात किंवा तुम्हाला तो स्पोर्ट्स का आवडतो हे लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हॅलो मॅम, माझे नाव नचिकेत तृप्ती अमोल हिरे आहे. मी आत्ता आठवी के के वाघ इंग्लिश स्कूलमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला खेळाबद्दल एक प्रश्न विचारणार आहे. मोठ्या सामन्यापूर्वी जर आपण खूप घाबरलो तर आपण काय करू शकतो?
तर नचिकेत, जेव्हा कोणताही ॲथलीट मॅच किंवा इव्हेंटच्या आधी नर्वस होतो किंवा टेन्स्ड होतो, आपण त्याला परफॉर्मन्स अँझायटी म्हणतो. तर परफॉर्मन्स अँझायटी कमी करायला काही शारीरिक उपाय आहे आणि काही मानसिक.
तर शारीरिक रीतीने डीप ब्रीदिंग हे खूप उपयोगाचं पडतं. म्हणजे तुम्ही मॅचच्या आधी शांत ठिकाणी बसून थोडं डीप ब्रीदिंग करायला पाहिजे. दुसरी गोष्ट की जेव्हा आपण बॉडीला ॲक्टिव्ह करतो, म्हणजे स्ट्रेचिंग करतो, तेव्हा पण बॉडी कुठेतरी शांत होते. मेंटली जसं बऱ्याच प्लेयर्सला अँक्झायटी ह्याच्यामुळे येते की ते मी जिंकणार का मी हारणार या विचारांनी येते. तर त्याच्यासाठी सगळ्यात मोठी मोठी गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती हीच आहे की आपण आपले बेस्ट एफर्ट्स कसे देऊ शकतो. मग जिंकण्याचं किंवा हारण्याचे विचार नाही करायचे, बट तुम्ही तुमचा बेस्ट एफर्ट कसा देऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट की तुम्ही कोणताही जो स्पोर्ट खेळत असाल त्याच्यामध्ये मॅचच्या आधी तुम्ही कोणत्या गोष्टींवर फोकस करणार आहे, म्हणजे तुमची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे, तुम्ही कसं खेळणार आहे, त्याच्याने मग आपलं लक्ष जे आहे ते विन किंवा लूजच्या ऐवजी आपण कसं खेळणार आहोत त्या प्रोसेसवर कॉन्सन्ट्रेट होतं. तर या प्रकारे तुम्ही परफॉर्मन्स अँक्झायटी कमी करू शकता.
हॅलो मॅम, माझे नाव काव्य मनीषा आनंद चौधरी. मी के के वाघ इंग्लिश स्कूल आठवी सॅटर्नमध्ये शिकते. तर आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. माझा प्रश्न असा आहे की खेळ आपल्याला जीवनात काय शिकवतो?
Hi Kavya, so thank you for your question. तर आपण जेव्हा स्पोर्ट्सबद्दल बोलतो, आपल्याला बऱ्याचदा वाटतं की हे फक्त आपण जे करतो ते स्पोर्ट्ससाठी करतोय, पण बऱ्याचशा अशा गोष्टी असतात जे आपण स्पोर्ट्समधून शिकतो आणि जे आयुष्यात कामात येतात, त्याला आपण लाईफ स्किल्स म्हणतो. तर हे लाईफ स्किल्स म्हणजे काय, की जसं प्रत्येक स्पोर्ट्समध्ये तुम्ही एका प्रॉब्लेमला कसं फेस करतात, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करतात, तर ही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल डेव्हलप होते. दुसरी गोष्ट की तुम्ही जरी स्पोर्ट एकटे खेळत असाल किंवा टीममध्ये, पण तुम्ही इतर लोकांसोबत कसं संपर्कात येतात, कसं कम्युनिकेट करतात आणि एकत्र येऊन कसे खेळतात तेही आपण शिकतो. तिसरी गोष्ट की जेव्हा आपण कधीही हारतो किंवा कोण इंजरी होते कोणाला किंवा समजा मॅचमध्ये, ट्रायलमध्ये सिलेक्शन नाही होत, तर त्या फेलियरला कसं हँडल करायचं ही वन ऑफ the main गोष्ट आहे जी आपल्याला स्पोर्ट्स शिकवते. चौथी गोष्ट की जरी आपण फेलियर फेस केलं तरी तिथे न थांबता परत कशी सुरुवात करायची, परत डिसिप्लिन कसा आणायचा, परत कन्सिस्टन्सी कशी आणायची, हे सगळ्या ज्या गोष्टी आहे ते आपण स्पोर्ट्समधून शिकत जातो आणि त्याचा उपयोग आपण नक्कीच आपल्या अभ्यासात किंवा आयुष्यात करू शकतो.
तर आज आपण के के वाघ इंग्लिश स्कूलचे प्रश्न घेतले. तुम्हाला अजून जर माहिती पाहिजे असेल तर संपर्क करा. Thank you.